Tulja सोडवू शकेल का तात्यांचं व्यसन? तात्यांना पटेल का तुळजाचं म्हणणं? लाखात एक आमचा दादा शोची कहाणी खूपच इंटरेस्टिंग होताना दिसते. मालिका रोजच नवीन वळण घेताना दिसत आहे आणि अशातच येणाऱ्या एपिसोडचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपण बघू शकतो की पुन्हा एकदा तुळजा सूर्या आणि त्याच्या घरच्यांसाठी एक नवीन पाऊल उचलताना आपल्याला दिसणार आहे. तुळजा दरवाजा उघडते तर तात्या दारू पिऊन घरी आलेले असतात. ते बघून तुळजाही हैराण होते आणि नंतर तिला कळतं की तात्या आई गेल्यापासून कायमच व्यसन करत आलेले आहेत आणि तेव्हा ती घरातल्या सगळ्यांना जाब सुद्धा विचारते की तुम्ही आधीपासून प्रयत्न का नाही केलेत, का नाही तात्यांना व्यसन सोडायला सांगितलं? त्यावर सगळे म्हणतात की आमचे सगळे प्रयत्न झालेले आहेत पण तात्यांनी कधी व्यसन सोडलंच नाही. त्यानंतर तुळजा जेवणाचं ताट घेऊन तात्यांच्या रूममध्ये पोहोचते आणि त्यांना समजावते. त्यांना म्हणते की सूर्या तुमच्यासाठी, बहिणींसाठी इतका धडपडतो आणि जर त्याला कळलं की त्याच्या डोक्यावरचं बापाचं छप्पर गेलेलं आहे तर त्याला कसं वाटेल, निदान त्याच्यासाठी तरी तुम्ही दारू सोडा. आणि पुढे म्हणते की तुम्हाला जर काही करायचंच असेल ना तर फक्त घरच्यांसाठी तुम्ही व्यसन सोडा म्हणजे झालं. इकडे सूर्या आणि सगळ्या बहिणी आहेत त्यांच्यात गप्पा चाललेल्या आहेत. बहिणींचं म्हणणं आहे की तुळजाने तात्यांना किती छान समजवले ना, ते तिचं नक्की ऐकतील. तर दुसरीकडे सूर्या म्हणतोय की हे होणं शक्यच नाही, कारण तात्यांनी खूप वेळा प्रयत्न केलाय दारू सोडण्याचा पण त्यांना ते कधीच जमलंच नाही. तर आता बघणं खूप महत्त्वाचं असणार आहे की तात्या नेमकं कोणाचं ऐकणार, त्यांना तुळजाचं म्हणणं पटणार का आणि ते व्यसन सोडणार का? तुम्ही किती एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी telly gappa ला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.